मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा शहरातील अंधार कोठडीतील कॅफे पुन्हा एकदा चर्चेत आला असून कॅफेमध्ये एका तेरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणानंतर पोलिसांनी शहरातील विविध ठिकाणी असलेल्या कॅफेवर छापे टाकलेत. यामध्ये कॅफे मालकासह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मागील सहा महिन्यांपूर्वी शहरातील कॅफेमध्ये तरुण तरुणींकडून अश्लील चाळे केले जात असल्याच्या तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. यानंतर कॅफेमधील पडदे आणि अंधार कोठडी हटवण्यात आल्या होत्या. परंतु पुन्हा कॅफे चालकांनी महाविद्यालयीन तरुण तरुणींना आकर्षित करण्यासाठी कॅफेमध्ये अंधार आणि पडदे लावले. काही दिवसांपूर्वीच ही संधी साधून शहरातील एका कॅफेमध्ये तेरा वर्षाच्या मुलीवर एका सतरा वर्षाच्या तरुणाने अत्याचार केला. हा प्रकार मुलीच्या आईला समजल्यानंतर आईने सातारा शहर पोलीस ठाण्यात धाव घेऊन संबंधित तरुणावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. पोलिसांनी संबंधित तरुणाला ताब्यात घेतले असून सुधारगृहात त्याची रवानगी करण्यात आली. दरम्यान या प्रकरणानंतर सातारा शहर पोलिसांनी सहा रोजी दुपारी शहरातील राधिका रस्त्यावरील आरबी कॅफेवर छापा टाकला. या ठिकाणी एक महाविद्यालयीन तरुण आणि तरुणी सापडली. या दोघांना अश्लील कृत्य करण्यास प्रेरणा दिल्याचा ठपका ठेवत कॅफे चालक रोहित गजानन सुतार वय पंचवीस राहणार किन्हई तालुका कोरेगाव याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.